नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला या चण्यांपासून नाश्तासुद्धा करून दाखवणार आहे आणि त्याचबरोबर एकाच पदार्थापासून आपल्याला डब्यासाठी भाजीसुद्धा कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये हे चणे शिजवत ठेवणार आहे. तर कुकरमध्ये चणे काढून घेऊया, त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेऊया शिजण्यापुरते. त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून या चण्यांना चव लागेल. कुकरचे झाकण लावून आपल्याला याचे 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर ही जी रेसिपी आहे याचा आपण नाश्तासुद्धा करू शकतो, ब्रेकफास्ट म्हणूनसुद्धा आपण याचा वापर करू शकतो किंवा आपल्याला डब्यासाठी भाजी किंवा जेवणाबरोबर आमटी चपातीसोबत खाण्यासाठी भाजीसुद्धा आपण खाऊ शकतो. अशा दोन्ही प्रकारे याचा आपल्याला उपयोग होईल. तर हे शिजवून घेतलेले आहे, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, चणेसुद्धा खूप छान शिजले आहे. तर यातील चणे काढून घेऊया आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही कोणत्याही आमटीत किंवा यातील काही चणे थोडेसे बाजूला काढून याची आमटी बनवली तर त्याच्यातसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. पाणी हे टाकून न देता याचा वापर करू शकता. तर आता तवा तापत ठेवलेला आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेते. तेल छान कडकडीत गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान फुलली गेली की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत अर्धा चमचा, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे ती घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर वापरली की कोथिंबीरीचा फ्लेवर, कोथिंबीरीचा स्वाद संपूर्ण भाजीला किंवा पदार्थामध्ये उतरला जातो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता यामध्ये एक मोठ्या वाटीवर कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा इथे थोडासा जास्त वापरायचा आहे. आता हा कांदा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पण त्याआधी माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आता कांदा भाजल्याच्या नंतर यामध्ये आपल्या घरातले सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर टाकल्यामुळे या भाजीला किंवा या आपल्या नाश्त्याला खूप छान चव लागते. आणि हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये शिजवलेले चणे घालून घ्यायचे आहेत आणि हे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण जे चणे शिजवलेले पाणी होते ते 2 पळ्या पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
यामध्ये थोडेसे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत. मगाशी आपण शिजवताना सुद्धा मीठ घातलेले होते, त्यामुळे बेतानेच इथे मीठ वापरायचे आहे. आता यामध्ये जे शिजवलेले पाणी आहे ते 2 पळ्या घालून घेते, कारण की याची आपल्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत ते आतपर्यंत मुरले जावे यासाठी थोडेसे पाणी घालून आपल्याला याची अगदी 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून ते मसाले या चण्यांना आतपर्यंत लागले जातील आणि चण्याची भाजी एकदम चविष्ट लागेल. तर 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण ठेवलेले ते काढून घेऊया आणि पुन्हा परतून घेऊया. यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार झालेली आहे चमचमीत अशी चण्याची भाजी. डब्यासाठी तुम्ही ही देऊ शकता किंवा घरात चपाती आमटीसोबत खाण्यासाठी ही भाजी तुम्ही खाऊ शकता. नाश्त्यासाठी काय करायचे आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे याच भाजीचा वापर करून. अशा पद्धतीने जर तुम्ही याची भाजी केली तर नाश्तासुद्धा याचा तुम्ही करू शकता आणि भाजीसुद्धा खाऊ शकता. म्हणजे नाश्ता करून डब्यासाठी भाजीसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तयार झालेली आहे आपली डब्यासाठीची भाजी. नाश्ता तयार करण्यासाठी या तयार भाजीवर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावर टोमॅटो, काकडी, गाजर हे सुद्धा बारीक चिरून घालू शकता. याच्यावर थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि हे ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि त्याचबरोबर डब्यासाठी भाजीसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर ही अशी एकच रेसिपी करून तुम्हाला नाश्ता आणि टिफिन अशा दोन्ही गोष्टी मिळू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.